राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे अकोले तालुक्यातील कोतुळ या गावामध्ये आणि कोतुळ या ठिकाणी जे अतिशय प्रसिद्ध व्यापारी बशीर सेठ त्यांच्या गोठ्यावरती आलो आहे. तर त्यांचा जो गोठा आहे ना, त्या गोठ्यामध्ये ना एकदम जातवान म्हशी, हेलगं, जर्सी गाई आणि सीजनला चांगली चांगली खिलार बैलं, गावठी बैलं हे राहतात ती. तर आज सोबत आहेत आमचे कॅमेरामन किसन पिचड, ते ते पण आज आपल्यासमोर आहेत. तर आज आपण प्रत्यक्ष त्या गोठ्यामध्ये काय काय आहे, किती म्हशी आहेत वापायला आणि किती हेलगे आहेत ना ते पाहणार आहेत मित्रांनो. चला थेट प्रवेश करतोय आपण त्यांच्या गोठ्याकडे. आणि इथे ना मित्रांनो, आमच्या शेतकरी बांधवांच्या उपयोगाची बरीचशी जनावरं आहेत, हेलगे आहेत, काही म्हशी आहेत. त्याच्यामुळं अनेक आमच्या खेड्यापाड्यातलं शेतकरी इथे येऊन व्यवहार करतात आणि या शेटच्या पण मोठ्या प्रमाणात ओळखी आहे ती. तर आता इकडे व्यवहारासाठी आमच्याच भागातील काही माणसं आलती. कुठलं गाव तुमचं?
गोंदुशी.
गोंदशी. तुम्ही काय घेतला?
दोन्हीला घेतलं आहे.
दोन्हीला घेतलं ना त्या गोठ्यावरचा का?
त्या गोट्यावर कोथरूडमध्ये.
कोतुळमधला. तर असं म्हणजे काही माणसं येतात, ज्याला जे आवडेल ते घेतात. कोणाला म्हशी, कोणाला म्हणजे नेहमी व्यवहार इकडे करता का तुम्ही बशीर शेट का?
बसर.
आणि आता आपण पण प्रत्यक्ष भेटणार आहेत बशीर शेठ यांना. तर जे बशीर शेठ आहेत ते आमच्या भागामध्ये म्हणजे एकदम त्यांच्या भरपूरच ओळखी आहे ती आणि भरपूर प्रसिद्ध आहेत ते. पण आता काही वयमान झाल्यामुळे ते जास्त काही फिरत बसते नाही ते. आणि आमचे ज्यावेळेस वडील होते ना त्यावेळेस आम्हाला जर बैल लागले ना आम्ही त्यांच्याकडे यायचो. तर कधी कधी आम्ही त्यांच्याकडून उधारा पण बैल नेलं ती. हो नमस्कार.
नमस्कार.
कस कसं काय चालेल मग?
बरं चाललं आता.
तर मग आता जनावर आहेत का आपल्याकडं?
आहे ना.
तर आमच्या वडिलांच्या काळापासून आम्ही इकडून बैल नेले.
नेले ना.
त्या टायमाला तुम्ही आम्हाला उधारा पण बैल दिली.
दिले ना.
तर खरंच शेठ तुमची ही सेवा खरंच आम्हाला आवडली बरं का.
नाही ना, आता तेच तेच कामी येणार आहे, बाकी काय येतं आम्हाला.
त्या आणि आता तुम्ही जातात का खेळवर फिरायला कुठं?
जातो आता, जास्त करून नाही.
आता शेवटी वयमान पण झालंय ना, मग आता कोण पोरं सोरं बघतात का?
हा बरोबर आहे. पोरच पाहतात आता जास्त करून.
मग किती मुलं आहे तुम्हाला?
मला एक मुलगा आहे, हे भावाचा आहे, पुतण्या आहे.
असं.
हम्म.
तर आता किती जनावर आहेत म्हणतो तुमच्याकडं?
आता आहे पंधरा वीस आहे सगळे.
बरं चालेल, ठीक आहे. तर आम्ही जनावरं पाहतो, म्हशी बिशी वगैरे पाहतो, म्हणजे आपल्या मित्राला कोणाला लागत असेल तर त्या येतील नाही का?
बरं पा चाल चालेल चालेल चालेल, पा हा पा पा.
चालेल, पाहू का? अरे बा, अशा प्रकारचे त्यांच्याकडे पारडे येते, म्हणजे ही जोडीच आहे त्यांच्याकडे, पारडांची जोडी आहे आणि काही बारीक बारीक पारडं पण आहे ती. आणि हे बोकड बोकड पण आहेत. हो राम राम.
राम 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 राम.
बोकड विकायचे आहेत का हे?
नाही, शोकनी पाळले ते.
शोकनी म्हणजे हौसाने पाळलेत ना.
हा, औषध.
आणि इकडं म्हणजे इकडं पण पारडे आहेत ना?
हा, पाळले. ही पा- ही पाळ ही पारडी.
हां, अं, तुमचं नाव काय?
ही टोनगाई. तौफिक आता, तौफिक आता.
बरं. आणि म्हशी किती आहेत आता तुमच्याकडं विक्रीसाठी?
म्हशी दोन आहे विक्रीसाठी.
मग आता किती म्हशी येऊन जात असतील ना अशा?
अशी लय त्या हप्त्याला पंधरा वीस होऊन जाते.
असं असं. अं, तर मग आता समजा हे अं, आता हेलगे किती आहेत तुमच्याकडे आता सध्या हे?
आता हेलगे दहा आहे आपल्याकडे.
दहा आहेत का?
हां
आता ती एक जोडी आहे, आपण ती एक दाखवली, ती जोडी जोडीच आहे ना?
हां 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 जोडी जोडी
हा, जर समजा फोडून घ्यायचं ठरलं कोणाला तर फोडून नाही देणार का?
देऊ ना फोडून, देऊ ना फोडून भेटन, देऊ ना.
आणि तिकडे किती आहेत आता?
तिकडं चार आहे, इकडं सहा आहे.
असं आहे का?
हां
बरं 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 चालेल. मग आता आपण अं, समजा तुमच्याकडे जे आता आहे जनावरं, आता बोकड तर काय तुमच्याकडं अं, विकायला नाहीच आहेत नाही का?
हां हां
आणि मग अं, त्या म्हशी ज्या आहेत त्या जातो नाहीत ना एकदम?
हा जातो.
तर चला आपण त्या म्हशी पाहू, त्यांची किंमत काय आहे, मी तुम्ही सांगा मला नाही का?
चालेल बरं.
तर अं, आता अं, त्यांच्याकडे ही पहिली म्हैस आहे, तिकडं आपण आलो इकडं. प्युअर मावरी नाही ना?
मा मावरीच झाली.
प्युअर मावरी आहे ना?
नाही.
पारेट आहे काही?
हा पाराटी आहे.
हां.
आठ लिटर दूध पिळून घ्यायचा दोन टाइम.
अं, खाली पारडू बिरडू काय?
खाली काहीच नाही, काहीच नाही.
पारडू काहीच नाही. अं, म्हणजे दूध आठ लिटर येईल हा?
हा आठ लिटर दूध आहे, पिळून घ्यायचा.
पिळून घ्या. तरी काय प्राईस असेल तुमची?
याची सांगायला आहे साठ हजार रुपये.
सांगायला साठ हजार रुपये.
हां देऊन टाकू खाली.
पण अं, म्हणजे आता तुम्ही फक्त सांगता तेवढी किंमत, थोडं आता व्यवहारामध्ये बसलं होऊन जाईल असं.
हा समोर आल्यावर होऊन जाईल ना, समोर आले
आणि त्यानंतर तुमच्याकडे काही पहाड पण आहेत समजा, आता ही जोड द्या ना पहाडाची, गावठी आहेत पूर्ण ना?
पारडं पण. हा हा हे गावठी.
दोन्ही पण गावठी आहेत.
हा दोन्ही पारडं गावठी.
अं, तर अं, आता हे कधी आणले तुम्ही?
हे काल आले.
काल आणलेत का?
हा
आता ही जी जोडी आहे तर अं, तरी पण मग हिची किंमत काय सांगाल तुम्ही?
हं. याची किंमत समोर आल्यावर सांगितलं असतं, समोर आल्यावर सांगितलं.
समोर आले सांगा. तर अं, मित्रांनो आता शेठ काय म्हणतात ती का मोबाईल आम्ही काही बोलू तुमच्या विश्वास पण बसणार नाही. तर त्यांचं म्हणणं आहे का आम्ही समोर ज्यावेळेस येऊ ना त्यावेळेसच किंमत सांगू. तसा या शेटचा नंबर आम्ही तर देणारच आहेत, अं, म्हणजे आता ते नंबर सांगणारच आहे ती. आता एवढी जे जनावर आहेत तुमच्याकडं, अं, समजा हे पण ही एक जोडी आहे, ही एक जोडी आहे, म्हणजे अशा किती जोड्या म्हणले?
हां दहा पाच जोड्या आहे सगळे.
सगळ्या पाच जोड्या आहेत ना?
आणि कोणाला परत हे कधी गेले तर परत कोणाला लागत असेल तर आपण पुढच्या हप्त्याला अजून वीस आणणार, वीस वीस गेले आणणार आहे अजून.
नाही ते तर आहेत. आणि ही इकडं ही मावली म्हैस आहे का?
हा हे मग हे
तर इकडं पण जोडी आहे. अं, भरपूरच त्यांच्याकडे, म्हणजे पहाडांच्या या पाच सात जोड्या आहेत त्यांच्याकडं. आणि ही अं, ही गाभणमधली आहे का?
हा ही गाभण म्हणजे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा जाणार आहे का? अं, तर मग आता किती विताची मला दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा दुधाची आता आपली काय घरची नाही, पण माझ्या हिशोबाने तरी नऊ आठ नऊ लिटर दूध द्यायला पाहिजे म्हशी.
आणि काही दुधाचे आता तुम्ही काय आणले म्हणजे आठ नऊ लिटर दूध द्यायला पाहिजे पूर्ण अं, जातो म्हणजे अशी मावरीच आहे नाही का?
हा
तर अं, किंमत काय याची काय सांगणार तुम्ही?
याची किंमत सांगायला आहे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार.
हम्म.
पण आता हे बा व्यवहारामध्ये दो दोन पैसे इकडं आणि तिकडं काय होतच आहे आता शेवटी आमच्या भागामध्ये तुमच्या म्हणजे कितीतरी ओळखी आहेत.
पण समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हा हा होऊन जाईल, होऊन जाईल. हा
आता आम्ही पोरात आम्हाला नाही ओळखी, पण शेठ आता आमचे जे वडील होते त्यांना तर सगळे ओळखीत.
हा लय हा.
आता शेठ तर तसं वय झालं नाही का.
हम्म.
तर चला असो, तुमची पण ओळख राहावी आणि तुमचे तुम्ही आमचे व्हिडिओ नेहमीच पाहतात, तुम्ही आमचे सबस्क्रायबर तर आहेतच नाही का.
हा बरोबर.
तर आणि हे ह्या डोबरांची किंमत काय हे हे
या डोबळांची किंमत आपण समोरच सांगू. कसं होतं माहितीये का, असं सांगितलं ना मग लोकांना काय वाटतं, व्हिडिओ मध्ये वाटतं हे हेले छोटे छोटे, तर किंमत जास्त लागेल.
हां हां हां
समोर या पटलं तर की होऊन जाईल, किती रुपयाला होऊन जाईल नाही का, मागं पुढं नाही तर वर खा वर खाली काहीतरी होऊन जाईल नाही का.
हो जाईल. तर आज पहिल्यांदाच म्हणजे मी आपल्या गोठे आलो.
इकडे पण घ्या.
मग तुम्ही तुमच्याकडे याच्याही व्यतिरिक्त जनावर अजून काय काय येते?
हा. इथं एक पांगरी फाटा म्हणून आहे, तिथं आपल्याकडं जर्शी गाय भेटत, आपल्याकडं बैल भेटत आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं पाराटी म्हैस, पाराटी गाई भेटते,
जर्सी काय भेटते? हां हां.
पारड्या भेटत आहे, म्हशी भेटत आहे, पाराट्या म्हशी भेटत आहे, हेले भेटत आहे. म्हणजे आपल्याकडं सगळं प्रकारचा जनावरांचा माल राहतो आपल्याकडे.
तर आता तर आता समजा आता एवढी जनावरं तुमच्याकडे विकायला येते ती, ही एक तुम्हाला काय वाटतं याविषयी बुवा, ही समाजसेवा कशी वाटते तुम्हाला ही?
चांगलं वाटत काय, तेच कामाला येणार आहे ना, बाकी काय कामाला येणार आहे.
चांगलं वाटतं ना? हां, आणि ओळख पण तुमची आमच्या भागामध्ये भरपूर आहे. तर समजा आता हे एवढे जनावर आहेत तुमच्याकडं, जर कोणाला हेलगे घ्यायचे असतील किंवा कोणाला म्हशी घ्यायच्या असतील तर तुमच्याशी संपर्क करायचा ठरला, आमचे काही बरेचसे मित्रपरिवार आहेत आपल्या तालुक्यामधली बरीचशी माणसं आमचा चॅनल पाहतात किंवा आमच्यावरून तुमच्याकडे येणार संपर्क साधणार, तर तुमचा मोबाईल नंबर आपल्या मित्रपरिवाराला सांगा.
हा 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 हा. सत्तर एकोणावीस झिरो दोन चौदा पंच्याऐंशी.
सत्याहत्तर एकोणावीस झिरो दोन चौदा पंच्याऐंशी
हा, आणि दुसरा नंबर नव्वद एकवीस सोळा पच सोळा पंचावन्न पंच्याऐंशी पंच्याऐंशी.
नव्वद एकवीस सोळा पंचावन्न पंच्याऐंशी.
हा
तर मित्रांनो अशा प्रकारचा त्यांचा हा नंबर आहे आणि इकडं पण त्यांचा नंबर आहे, पण त्यांचा आपण तोंडी नंबर तर सांगितला आहे.
हा, झूम करा.
तर हा समोर त्यांचा मोबाईल नंबर दिसतोय, हा पहा समोर शबीर शेठ अत्तार, तर हा त्यांचा नंबर आहे. तर अशा प्रकारचा हा त्यांचा मोबाईल नंबर आहे, आपण संपर्क करू शकतात मित्रांनो. काय पारड्या आहेत त्यांच्याकडं. आता ह्या बकऱ्या ज्या आहेत ना ह्या नाही विकाय बरं का मित्रांनो, इकडे पारड्या आहेत ती म्हणजे चार पाच जोड्या म्हणजे आहेत त्यांच्याकडं, ते फोडून नाही देणार आहेत म्हणायला. आणि दोन म्हशी आहेत, एक गाभणमधली आणि एक पार्टी आहे. तर या व्यतिरि व्यतिरिक्त त्यांचा तिकडं पण एक गोठ आहे, आपण म्हणजे तिकडं पण जाणार आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार तिकडं जर्सी गाय आहेत मला वाटत आहे. ही बा ही एक म्हैस आहे बरं का. तर चला आता आपल्याला ना त्या गोठ्याकडे जायचे हळूहळू. त्यांचा हा जो गोठ आहे ना हा कोतुळच्या बस स्टँडच्या पाठीमागे आहे.
तर मित्रांनो या व्यतिरिक्त सुद्धा अजून त्यांचा एक गोठ आहे. शेट अजून एक गोठ आहे ना, तिकडे काय काय
अजून एक गोठ आहे. तिकडं गाय आहे, पारडा बी आहे तिकडं.
पारड आहेत का तिकडे?
आहे ना.
आणि तिकडे जर्सी गाय आहेत का?
जर्सी गाई.
जर्सी गाय.
तर तिकडे पण जाऊ आपण.
चालेल
तर चला आपण त्यांचा दुसरा पण गोठ आहे ना तो पण दाखवतो.
चालेल.
कोतुळपासून एकदम थोडे अंतरावर पुढे गेलो हा एक मोठा उड्डाणपूल लागतोय, मुळा नदीवर बांधलेले. आणि या उड्डाणपुलावरून थेट रस्ता जातोय तो त्यांच्या दुसऱ्या गोठ्याकडं पांगरी फाटा या ठिकाणी. तर आपण मग कोतुळपासून पुढं आल्यानंतर तो जो आपल्याला उड्डाणपूल लागला का नाही, त्या उड्डाणपुलापासून पांगरी फाटा इकडं त्यांचं एक पुन्हा एकदा शेड आहे. आता आपण या शेडवर आलो. या शेडवर काय काय जनावर आहेत ना ते पण आपण पाहणार आहे. ते या बा हा त्यांचा शेड आहे. आता इकडं पण काही डोबडा म्हणजे हेलगेंच्या जोडी आहेत आणि काही जर्सी गाई आहेत. आणि जनावरांसाठी हे त्यांच्याकडं खाद्य आहे एवढा आहे पहा. मग तो काय मुर्गा असेल का काय ते शेटलाच विचारून घ्यावं लागेल आपल्याला. तर आता आपण त्यांच्या ह्या गुठ्यामध्ये आलो इथं. तर आपण ह्या गोठ्यात आल्यानंतर इथं आता तीन चार जर्सी चार जर्सी गाय येते.
चार गाई आहे.
इकडं पहा एक जर्सी गाय आहे. ही जणायला का हो?
ही जाणार आहे.
किती दिवस बाकी तिला आता?
तिला अजून पंधरा ते वीस दिवस टाइम आहे.
पंधरा वीस दिवस का?
हो,
तर काही म्हणजे आता ह्या पण विक्रीला आहेत ना?
विक्रीला आहेत, विक्रीला आहेत, सगळे विक्रीला आहेत.
आखी विक्रीला विक्रीलाच आहे. हां, तर हे बा ही जर्सी गाय आहे इथं. आणि इकडं पण ह्या सगळ्या गाभांमधल्याच आहेत का? ह्या हां,
हो, ह्या दोन गाभण्या आहे, तिकडं दोन आहे, त्या जनलेल्या आहे.
ह्या दोन गाभण्या आहेत ना, तिच्या शेजारी आपण दाखवली ती एक आणि ही एक गाभांमधली आहे.
हो, ह्या दोन गाभण्या आहेत. ही एक आहे.
आणि आता दुधाची ते काय तुमच्याकडे आले त्यामुळे तुम्ही काय गॅरंटी देऊ शकत नाही.
गॅरंटी देऊ शकत नाही, पण मग आता ज्याच्याकडून आपण घेतलंय ना तो मालक म्हटलाय का पहिल्या वेळेला बाबा ही गाईने वीस लिटर द्यायले किंवा ह्या गाईने पंचवीस सव्वीस लिटर दूध द्यायले, मग त्या हिशोबाने आपण धरायचे.
हां हां हां. तर आता म्हणजे पंचवीस सव्वीस लिटर दूध ज्या मालकाकडून आणले त्यांना पंचवीस सव्वीस लिटर दुधाची गॅरंटी ह्या गायची दिली ना तुम्हाला.
हो, त्या गाईची दूध आहे. हो, हिची घेतली मला तुम्ही वीस बावीस लिटरची गॅरंटी दिली.
आणि हिची किती गॅरंटी दिली? आणि त्या खाट्या आहेत का?
नाही, त्या जनलेलं आहे.
त्या जनलेल्या आहेत का?
तिकडली एक पार्टी तिच्या खाली नाही म्हटलं तिला साठ लिटर दूध आहे आणि या खाली बच्चे आहे, या खाली काढवड आहे.
हां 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 हां. म्हणजे ह्या दोन जनलेल्या आहेत, त्या गाभण आहेत. आणि एक म्हणजे इकडे जर्सीच गाय जास्त ठेवतात का तुम्ही?
हो, जर्सी गाई बैल.
बैल राहतात पण मग आता सध्या सीजनला काय बैल नाही ते तुमच्याकडे.
हा, सद सीजनला बैल नाही आहे तर मग.
आणि ही एक हिरग्यांची जोड आहे का?
हो, ये गाई गाईची जोड.
तर त्या गायचं वासरू हे आहे.
हो, त्या गाईचं वासरू आहे काळ्या.
तर इथं पण हेलगेंची जोडी. आता ही हेलगेंची जोडी तुम्ही फोडून देऊ शकतात का?
हो, फोडून देऊ ना.
आणि कोणाला जोड आता जोडी म्हणजे ते लहान मोठेच वाटत ना.
कोण ते लहान मोठे जे ना ते त्याला काय फोडून नाही देऊ शकतो.
हां हां हां.
कोण म्हटलं जोडीत तर जोडीतच देऊ.
आणि मग समजा आता ह्या जर्सी गाय आहेत तिकडल्या, ह्या जर्सी गायांची किंमत काय सांगणार तुम्ही त्या दोन गायांची?
हम्म. आता समजा ती काळी गाय आहे ना, ती गाभण, तिला पंचवीस सव्वीस लिटर दूध आहे म्हटलं, तिची किंमत आहे साठ हजार.
हां हां.
इकडची जी बांडी आहे तिची पासष्ट.
साठ पासष्ट. पण ते व्यवहारला आले थोडी कमी जास्त कमी जास्त व्हावं लागेल तुम्हाला नाही का?
हम्म, साठ पासष्ट. व्यवहार आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. हो,
तर मग इकडे कोणी रा- आता तुमचं घर तिकडेच आहे का कोतुळमध्येच?
घरकुटूरमध्ये पण मग आता इथं गोठा बांधल्यामुळे मग इकडे बी राहिलं यायला.
हां, ते जनावर आहेत ना इकडे यावंच लागत आहे ना. मग यांनीच खाद्य कसं काय पुरवता तुम्ही?
खाद्य आहे का इकडं? हे मुरघास ठेवलेलं आहे, मग सुकी वैरण आहे.
मुरघास आहे का? हां हां. जनावर येत जात राहते तेच ना.
हो, जनावर येत जात राहतात.
च- चला असो. तर अं, मित्रांनो इकडं पण अं, पांगरी फाट्यावर सुद्धा त्यांचं एक अं, गोठं आहे. तिकडं पण जर्सी गाय आहेत, काही दोन अं, जणायला आहेत आणि दोन जनलेले आहेत. तर अं, कोणाला संपर्क साधायचा तर आम्ही नंबर तर दिला आहेच, नंबर इथं दिसणारच आहे आपल्याला आणि पहिला पण शेटनी नंबर सांगितला आहेच. तर अं, इथं जो गोठा आहे ना, या गोठ्यात जनावरांची खाद्य व्यवस्था अशी आहे पहा. मुरघासाच्या मोठमोठ्या अशा ह्या गोण्या भरल्यात इथं. तर अ, मित्रांनो अशा प्रकारे यांचा जो एक गोठा आहे ना तो कोतुळमध्ये आहे. तो पण अ, मी आपल्याला दाखवला. तिथं जातो आणि मावऱ्या म्हशी आहेत आणि काही हेलग्यांच्या जोडी आहेत सात आठ. आणि त्यानंतर पांगरी फाटा, अ, आपण त्या पुलावरून आलो, हा पांगरी फाटा. इथं पण अ, त्यांचा एक गोठ आहे. इथं बहुतेक सात आठ म्हणजे अ, जनावरं आहेत ती, अ, दोन तीन हेलगे ती आणि चार अ, गाय आहे ती जर्सी गाई, दोन गाभण आहेत त्यातल्या आणि दोन जनलेले आहेत. तर त्या विकायला येते. त्यांचा नंबर पण दिला आहे. कोणत्या आमच्या शेतकरी बांधवाला जर घ्यायचा असेल तर नक्कीच संपर्क साधू शकतात. तर हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करी चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.